मित्रांनो, एक ऑगस्ट एकोणवीसशे वीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. मित्रांनो, ब्रिटिश सरकारच्या काळात काही विशिष्ट जातींची नोंद शासन दप्तरी गुन्हेगार जात म्हणून केली गेली होती. या गुन्हेगारी जातीच्या लोकांना दररोज चावडीवर जाऊन हजेरी द्यावी लागत असे. एक ऑगस्ट एकोणवीसशे अठरा रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी गुन्हेगारी जातीच्या लोकांची हजेरी पद्धत बंद करण्याचा आदेश काढला. एक ऑगस्ट एकोणवीसशे सदोतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळे येथे होते. एकतीस जुलै ते दोन ऑगस्ट या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळे दौऱ्यावर होते. मित्रांनो, भारताच्या भावी राज्यघटनेत हरिजन आदी जातींचा दर्जा कायम राहील यांसारख्या पाच प्रश्नांवर गांधींनी हरिजन पत्रकात दिलेली उत्तरे दिनांक दोन ऑगस्ट एकोणवीसशे बेचाळीस रोजी दैनिक महाराष्ट्रमध्ये प्रसिद्ध करण्यात आली. तीन ऑगस्ट एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुंबई प्रांतीय समितीमध्ये सदस्यपदी निवड झाली. याच दिवशी म्हणजे तीन ऑगस्ट एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी बाबासाहेबांनी मुंबई विधिमंडळात महार वतन या बिलावर भाषण केले. मित्रांनो, ब्रिटिश संसदेमध्ये पंधरा जुलै एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य देण्याचा ठराव मंजूर झाला आणि त्यानंतर तीन ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कायदा आणि न्यायमंत्री यापदी नियुक्ती झाली. मित्रांनो, अस्पृश्यांना सार्वजनिक ठिकाणी मुक्त संचार करता यावा असा ठराव मुंबई विधिमंडळात सी के बोले यांनी मांडला.
सार्वजनिक निधीतून बांधलेली, शासनाच्या नियमांना अनुसरून संस्थांचे प्रशासन असलेल्या सार्वजनिक शाळा, कार्यालये, न्यायालये, दवाखाने, सार्वजनिक पाण्याची ठिकाणे, विहिरी आणि धर्मशाळांचा वापर करण्यास अस्पृश्यांना परवानगी असावी, असा ठराव मुंबई कायदेमंडळाचे सभासद व ब्राह्मणेतर पक्षाचे नेते समाजसुधारक रावसाहेब सीताराम केशव बोले यांनी दिनांक चार ऑगस्ट एकोणवीसशे तेवीस रोजी मुंबई प्रांताच्या विधिमंडळात मंजूर करून घेतला. चार ऑगस्ट एकोणवीसशे सत्तावीस रोजी सार्वजनिक पाणवठ्यांवर अस्पृश्य वर्गाला बंदी घालण्याचा ठराव महाड म्युनिसिपाल्टीने मंजूर केला. पाच ऑगस्ट एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी मुंबई विधिमंडळाने सायमन कमिशनच्या प्रांतिक समितीवर कार्य करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नियुक्ती केली. पाच ऑगस्ट एकोणवीसशे अडतीस रोजी परळी येथे हिंदू नेत्यांच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. पाच ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबई म्युनिसिपाल्टीच्या कामगारांनी वर्गणी करून दोन हजार एक रुपयांची थैली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण केली. पाच ऑगस्ट एकोणवीसशे छप्पन्न रोजी सोहनलाल शास्त्री यांच्यासोबत चर्चेत आपल्या भविष्यामधील ध्येयांविषयी बोलताना बाबासाहेब म्हणाले, बौद्ध संस्कृतीला पुनर्जीवित करून बौद्धमय भारत बनविणे हे माझे ध्येय आहे. सहा ऑगस्ट एकोणवीसशे वीस रोजी संतपेठ पंढरपूर येथील महारवाड्यात बहिष्कृत वर्गाची सभा संपन्न झाली. सहा ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात मंत्री झाल्याबद्दल मुंबईतील वकिलांच्या संस्थेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाहीर सत्कार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या स्वतंत्र मजूर पक्षाची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक सात ऑगस्ट एकोणवीसशे सदोतीस रोजी मुंबई येथे झाली. या सर्वसाधारण सभेत अध्यक्ष व कोषाध्यक्ष या पदावर बाबासाहेबांची नियुक्ती करण्यात आली. सात ऑगस्ट एकोणवीसशे बेचाळीस रोजी दिल्ली येथे मजूर मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते चौथ्या मजूर परिषदेचे उद्घाटन करण्यात आले.
दुसऱ्या महायुद्धामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा विचार करण्यासाठी भारत सरकारचे मजूर मंत्री म्हणून चौथी मजूर परिषद दिल्लीत आयोजित केली होती. आठ ऑगस्ट एकोणवीसशे तीस रोजी नागपूरमधील कामठी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय बहिष्कृत वर्गाची परिषद संपन्न झाली. आपला राजकीय दृष्टिकोन लोकांसमोर या सभेमध्ये जाहीर करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मागासवर्गीयांनी काँग्रेस पक्ष व ब्रिटिश यांपासून स्वतंत्र झाल्याशिवाय ते सुरक्षित होणार नाहीत. आपल्या या भाषणात बाबासाहेबांनी मिठाच्या सत्याग्रहावर सुद्धा टीका केली. दुसऱ्या महायुद्धामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर विचार करण्यासाठी भारत सरकारचे मजूर मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्लीमध्ये चौथी मजूर परिषद बोलावली होती. ही परिषद दिनांक सात व आठ ऑगस्ट या दोन दिवसात पार पडली. नऊ ऑगस्ट एकोणवीसशे तीस रोजी नागपूरमधील कामठी येथे अखिल भारतीय बहिष्कृत वर्गाच्या परिषदेमध्ये भविष्यातील योजना आणि रणनीती यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महत्त्वपूर्ण भाषण झाले. देशातील विधिमंडळांमध्ये अस्पृश्यांसाठी योग्य प्रमाणात प्रतिनिधित्व व सार्वजनिक सरकारी नोकऱ्यांमध्ये योग्य प्रमाणात आरक्षण असावे अशा मागण्या या सभेत करण्यात आल्या. नऊ ऑगस्ट एकोणवीसशे बेचाळीस रोजी महाराष्ट्र समाज, बृहन महाराष्ट्र मंडळ इत्यादी संस्थांतर्फे महाराष्ट्र क्लब दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार करण्यात आला. मित्रांनो, राजगृह हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मुंबईतील निवासस्थान होते. नऊ ऑगस्ट एकोणवीसशे बावन्न रोजी मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांनी गायलेली ऐतिहासिक बुद्धवंदना राजगृह येथे ध्वनिमुद्रित करण्यात आली.
नऊ ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न रोजी औरंगाबाद येथे कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाटेला कोणीही जाणार नाही. नऊ ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न रोजी औरंगाबादमध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कमिटीसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. दहा ऑगस्ट एकोणीसशे तीस रोजी अखिल भारतीय दलित काँग्रेस महिलांचे स्वतंत्र अधिवेशन झाले. दहा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी औरंगाबाद येथून पत्र लिहून पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंना सोळा ऑगस्ट पूर्वी हिंदू कोड बिल लोकसभेत पटलावर ठेवावे अशी विनंती केली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.